सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले तसेच बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिका सौ शेवाळे मॅडम व सर्व शिक्षकवृंद यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थिनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले तसेच क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांची वेशभूषा परिधान करून जयंतीत उपस्थित होते. शाळेतील काही विद्यार्थिनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी भाषणे केलीत. तसेच शाळेतील शिक्षिका बच्चा मॅडम तसेच मनोज पगार सर यांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शेवाळे मॅडम, शिक्षक पवार मॅडम, जगताप सर, मनोज पगार, पांडुरंग पगार, सचिन महाले, वासुदेव बोरसे, कुशल भामरे, छाया जाधव, बच्छाव मॅडम, कापडणीस मॅडम, सुषमा पवार इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार आभार प्रदर्शन मनोज पगार सर यांनी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.